काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच काही लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. आयुष्यात नशीब कधी बदलेल हे सांगताच येत नाही आणि नशीब जर चांगलं हवं असेल तर त्यासाठी तुमचं कर्म पण चांगलंच असायला हवं. एखाद्या व्यक्तीच्या मरणाला कारण असो किंवा नसो, पण त्याच्या जगण्याला एक निश्चित कारण असायला हवं. माणूस एका क्षणात संपूर्ण डाव बदलवू शकतो, फक्त त्याचं स्वतःचं मनगट कोणाकडे कधीच गहाण नसावं. खरं तर स्त्री खूप मजबूत असते, फक्त ती झुकते कधी प्रेम निभवण्यासाठी तर कधी नाती वाचवण्यासाठी. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशोब लावता येत नाही, त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. स्वतःच्या विचारांनुसार चालाल तर तुम्ही योग्य मार्गावर जाल आणि लोकांचा विचार करत बसाल तर रस्ता भटकाल. आपण आपली वस्तुस्थिती स्वीकारली की मग कितीही बिकट परिस्थिती असली तरी तिला हाताळण्याची हिंमत आपल्यात येते. फक्त स्वतःचा धीर सोडू नका. इन्कम टॅक्सवाल्यांना एक वर्षाचा हिशोब देताना आपण किती घाबरतो, मग देवाच्या दारी गेल्यावर आयुष्याचा हिशोब देताना आपली काय बरं अवस्था होईल याचा जरा विचार करा आणि प्रामाणिक राहायला सुरुवात करा. आपल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे असतातच, फक्त ती सावकाशपणे शोधावी लागतात, कारण कोणताच प्रश्न उत्तराशिवाय निर्माण होतच नाही. मात्र सर्व प्रश्न सुटण्यासाठी नियतीलाही वेळ हवा असतो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.